सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ असा हा डाळ ढोकळी तर एकदम करायलाही सोपा आहे आणि खायलाही एकदम चमचमीत, एकदम मस्त आणि पटकन पोट भरणारा असा आहे. तर ह्या डाळ ढोकळीसाठी स्पेशली काय असतं, काहीच नाही, जे आपलं घरातलं सामान असतं त्या सामानामध्येच आपण ही डाळ ढोकळी बनवू शकतो आणि पटकनही होत असते. तर ही अशी डाळ ढोकळी खाताना आपल्याला खूप छान वाटते आणि खूपही छान लागते. तर ह्यामध्ये जास्त करून गुजराती लोक ह्या पदार्थाचा वापर जास्त करत असतात आणि तुम्हालाही आवडेल ही रेसिपी. साधारण प्रत्येक घरामध्ये ही छोटीशी रेसिपी केली जाते आणि खायलाही सुंदर लागते. तर चला बघूया त्यासाठी आपल्याला काय काय तयार. डाळ ढोकळी ही तर खरं गुजराती लोकांचीच खास रेसिपी आहे. आमच्याकडे तर सगळ्यांनाच आवडते. कधी कधी तर आठवड्यातून दोन वेळेसही बनवली जाते आणि खायलाही सुंदर लागते. त्यासाठी पहिल्यांदा मी तुरीची डाळ धुवून घेतली. ह्या धुवून घेतलेल्या डाळीमध्ये साधारण मी एक वाटी पाणी टाकलं आणि एक वाटीच आम्ही डाळ घेतली होती. ह्या डाळीमध्ये आपल्याला हळद आणि मीठ टाकायचं शिजताना. तर आपण आता हे कुकरमध्ये ठेवायचं. डाळ शिजायला टाकत असताना मी कुकरमध्ये ठेवली. आता त्यामध्ये एक चमचा हळद टाकणार आहे आणि साधारण थोडासा हिंग, कारण हिंगामुळे जो स्वाद येतो तो स्वाद एकदम छान असतो. आता आपण कुकरला झाकण लावून याचे चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत की जेणेकरून आपली डाळ एकदम स्मूथ शिजली जाईल. डाळ शिजेपर्यंत आपण ढोकळीची तयारी करू. तर त्याच्यामध्ये मी एक जेवढं डाळ घेतली होती तेवढीच गव्हाचं पीठ घेतलं आहे. हातावर असा क्रश करून हा ओवा घेतला. त्यानंतर साधारण एक चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद, मीठ, चवीपुरतं मीठ, कारण आपण डाळ डाळ बनवताना त्यामध्येही मीठ टाकणार आहोत, त्यामुळे आपण कणिक मळताना, ढोकळी बनवत बनवायची कणिक मळताना आपल्याला मीठ कमी टाकायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये थोडंसं साधारण एक ते दीड टेबलस्पून चण्याचं पीठ टाकणार आहे. ह्या चण्याचे पीठ टाकल्यामुळे आपल्या डाळ ढोकळीला एकदम सुंदर स्वाद येणार आहे. मी हाताने चांगलं सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यात थोडं थोडं पाणी टाकून आपण ढोकळीचं पीठ मळून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी मळतो त्याचप्रमाणे याचा डो तयार करायचा आहे. खूप पातळ करायचं नाही पीठ आणि खूप घट्टही करायचं नाही, असं मीडियमने लेवलने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपली डाळ शिजून तयार होते. शिट्टीचा आवाज येतोय तुम्हाला. आपली डाळ थंड होईपर्यंत आपण हे जे पीठ मळून ठेवलं आहे याचे आपण ढोकळी तयार करून घ्यायची. म्हणजे आपल्याला वरण तयार झालं की आपल्याला लगेच त्यामध्ये सोडता येईल.
पण ढोकळी बनवण्यासाठी जे गव्हाचं पीठ घेतलं होतं ते साधारण ही वाटीने आपण ह्या दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि याचंच पाव वाटी बेसन पीठ म्हणजे चना पीठ असं सर्व प्रमाण घेतलं होतं. त्याच्यामध्ये बाकीचेही आपण कोरडे मसाले टाकले होते. आता आपण ढोकळी लाटून घ्यायची आहे आणि त्याच्या कापण्या करून घ्यायच्या आहेत. साधारण आपला खाकरा वगैरे आपण त्याच्यासाठी जेवढं पातळ किंवा मीडियम पद्धतीचं लाटून घेत असतो त्याच पद्धतीने आपल्याला ही पूर्ण पोळी लाटून घ्यायची आहे आणि आपण त्याच्या छानपैकी अशा कापण्या तयार करून घेणार आणि आपली डाळ ढोकळी लवकर तयार होण्यास मदत होईल. आता बघू शकता तुम्ही, साधारण मी खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही अशा पद्धतीने हे कापल्या आहेत. तर याच्या आपल्याला तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल तर त्याने पण तुम्ही करू शकता आणि तुम्हाला ज्या प्रमाणात कमी जास्त लहान मोठ्या करायच्या असतील त्या पद्धतीने आपण याच्या कापण्या तयार करायच्या आहेत. तर मी काही जास्त मोठ्या करणार नाही आणि जास्तही छोट्या करणार नाही, अशा मीडियम पद्धतीच्या आपण ह्या कापण्या तयार करून घेते मी. पिझ्झा कटर असेल तर पिझ्झा कटरने पटकन आपल्याला कापता येतं. तर बघू शकता तुम्ही, साधारण एवढ्या आकाराच्या ह्या मी तयार करून घेतल्या आहे. अशाच पद्धतीने आपण याचे तीन पोळ्या तयार करून अशा पद्धतीने कापण्या तयार करू. एकीकडे आपण आपली डाळ ही व्यवस्थित शिजली का नाही ती पण बघून घेतली आहे. आता आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, जेवढं आहे तेवढंच मी हे पाणी टाकून घेतलं, कारण हे डाळ ढोकळी आहे हे एकदम पातळ असते की जेणेकरून आपल्याला व्यवस्थितपणे खाता येईल. याबरोबर आपण त्याचं जे डाळ राहते त्या डाळीबरोबर आपण भात पण खाऊ शकतो. खरं तर हा पदार्थ गुजराती लोक जास्त खातात, पण हल्ली हल्ली जनरली सगळे लोक त्याला वेगवेगळे नावं देतात आणि तो पदार्थ घरात बनवला जातो. मराठी लोकां महाराष्ट्रीयन लोकांमध्ये याला म्हणतात वरण फळ किंवा डाळ चिकोल्या म्हणतात. तर ज्या पद्धतीने गुजराती लोक करतात त्याच पद्धतीने मराठी लोकही महाराष्ट्रीयन लोकही करत असतात. तर आता बघू शकता तुम्ही आपली डाळ ही पातेल्याभर तयार झाली आहे. आता मी हे कुकरमध्ये टाकणार. यामध्ये आपण कांदा, टोमॅटो किंवा वेगळ्या तुम्हाला जर भाज्या आवडत असतील तर त्याही त्याच्यामध्ये टाकू शकता. पण मी साधारण काय केलं आहे, एक असा बारीक टोमॅटो चिरून घेतला, तो टोमॅटो, नंतर थोडे वटाणे घेतलेत म्हणजे मटार, ते पण याच्यामध्ये टाकलेत. नंतर थोडा ठेचून लसूण घेतला होता तोही टाकणार आहे आणि कोथिंबीर आणि आपलं चवीपुरतं मीठ आणि बाकी आपल्याला कोरडे मसाले टाकायचे आहेत तर ते आपण टाकणारच आहोत. तर हे अशा पद्धतीने सगळे मिश्रण तयार करून घेतलं. आता ते मी कुकरमध्ये मस्त त्याची एक उकळी आणायची आहे आणि ती उकळी येईपर्यंत आपली उरलेली जी आहे दा ढोकळी ती आपण कापून तयार करणार आहोत.
आता ह्या पद्धतीने मी कुकरमध्ये हे सगळं उकळी करा दोन साधारण उकळी आणण्यासाठी ठेवलं आहे. डाळीला उकळी येते त्यामध्ये मीठ मीठ ह्याच्यात कमीच टाकायचं आहे. नंतर थोडीशी हळद, साधारण दोन चमचे मिरची पावडर, नंतर थोडासा गरम मसाला आणि कढीपत्ता. बघू बघू शकता तुम्ही मस्त डाळीला आपली उकळी येते. जोपर्यंत ह्या डाळीला चांगली उकळी येत नाही तोपर्यंत आपण याच्यात ते बनवलेली जी ढोकळी असते ती ढोकळी टाकायची नाही, कारण जर हे उकळले नाही गेलं तर ते जर आपण ढोकळी बनवली असेल ती त्याच्यामध्ये मेल्ट होऊन जाते, विरघळून जाते आणि मग आपले काही ढोकळे चांगले तयार होणार नाही. कारण त्याच्यामुळे याला मस्त छान उकळी द्यायची. यामध्ये तुम्ही धने जिरे पावडर किंवा तुम्हाला जर थोडासा चाट मसाला, पण चाट मसाला कोणी वापरत नाही, त्याऐवजी आपण पूर्ण सगळं तयार झाल्यावर थोडंसं त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं आहे आणि थोडीशी चवीपुरती साखर. तर बघू शकता तुम्ही आपल्या डाळीला कशी मस्त उकळी येते. आपली डाळ चांगली उकळली आहे, त्यामध्ये आता आपण हे बनवलेले ढोकळी सोडायची आहे आणि आपला जो गॅस आहे तो गॅस आपण कमी करायचा नाही, मोठ्या फ्लेमवरच आपल्याला हे सगळं टाकत राहायचं आहे आणि मधून मधून त्याला आपल्याला हलवायचं आहे. म्हणजे आपली जी ढोकळी आहे टाकलेली ती व्यवस्थितपैकी सगळ्यामध्ये मिक्स होईल. त्याचा जो स्वाद आहे डाळीचा, तो डाळीचा स्वाद आहे त्या ढोकळीला छान लागतो आणि त्यामुळे आपली ढोकळी खाण्यासाठी उत्तम होते. मधून मधून त्याला थोडं हलवत राहायचं आहे. ही ढोकळी बनण्यासाठी म्हणजे शिजण्यासाठी हात झाली दहा मिनिटं लागतात, खूप वेळ त्याला शिजवायचं नाही. आणि ह्या ढोकळीचं डाळ ढोकळीचं वैशिष्ट्य काय असतं की यावर जेव्हा आपण सर्व करतो त्यावेळेस भरपूर तुपाचं प्रमाण यामध्ये जर आपण घेतलं तर याचा जो स्वाद आहे, याची जी चव आहे ती एकदमच छान लागते. तर तुम्ही हे करून बघा, एकदम करायला सोपं आहे. साधारण आपण म्हणतो की हे सगळेजण करतच असतात, फक्त प्रत्येकाची काय करायची पद्धत वेगळी असते किंवा कोणाच्या हाताची चव वेगळी असते आणि त्या हाताच्या चवीमुळे तो पदार्थ एकदम रुचकर लागतो. मग भले त्याच्यात काहीही टाकलेलं नसलं तरीही ती चव खूप छान लागते आणि सगळ्यांना आवडून जाते. अशा काही रेसिपी असतात की त्या त्या माणसाच्या हातालाच त्या पदार्थाची चव असते. भले तुम्ही सगळेही नंतर सगळं टाकू शकता, पण प्रत्येकाची चव, हाताची चव, करण्याची पद्धत थोडीशी वेगळी असते आणि त्यामुळे त्या पदार्थाची लज्जत वाढते, चवही वाढते. तर तुम्ही हा डाळ ढोकळीचा जो प्रकार आहे तर तो नक्कीच करून बघा, कारण यामध्ये बाहेरचं आपल्याला काही सामान लागणारच नाहीये. घरातलं सामानच आपल्याला, आपण जे रोज चपातीचं पीठ असतं तेच पीठ लागणार आहे. नंतर टोमॅटो, कांदा वगैरे घरात असतं, कोथिंबीर असते आणि ह्या सगळ्या पदार्थातून आपला एक नवीन छान लज्जतदार पदार्थ तयार होत असतो. तर तुम्ही नक्की करून बघा आणि आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तसेच तुम्हाला ही करण्याची पद्धत आवडली का तेही सांगा, कारण जेणेकरून आपण काय असतो की आपण ज्या पद्धती करतो त्यावेळेस कुणाला काही आवडतं कुणाला नाही आवडत, तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, त्यामुळे तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. आपली ढोकळी जवळजवळ शि शिजते आहे तोपर्यंत आपण त्याला तडक्याची तयारी करूया. तर तडका पॅन घेतला आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे. आपलं तेल छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये एक चमचा साधारण राई, ती तडतडली की आपल्याला त्यामध्ये जिरे टाकायचे, पूर्ण तडतडू द्यायची, नाहीतर मोहरी जर फुटली नाही तर ती कडसर लागते, म्हणून मोहरी पूर्ण तडतडली पाहिजे, फुटली पाहिजे, तरच त्या मोहरीचा स्वाद चांगला येतो, नाहीतर ती दाताखाली आली की आपल्याला ती कच्ची लागते आणि कडसरपणा आपल्याला जाणवतो. म्हणून शक्यतो मोहरी फुटू द्यायची पूर्ण. बघा मोहरी फुटल्याचा आवाज येतोय. नंतर आपण त्यामध्ये जिरे टाकणार, दोन तीन लसणाच्या पाकळ्या, नंतर थोडासा कढीपत्ता, नंतर वरतून थोडीशी मिरची पावडर टाकणार आहोत. शक्यतो ह्यामध्ये सुकी लाल मिरची टाकली जाते, पण आता माझ्याकडे सुकी लाल मिरची नाही म्हणून मी मिरची पावडर टाकते. आणि सगळ्यात शेवटी थोडी किंचित हळद टाकायची. मी गॅस बंद केला आहे, कारण आपली जर मोहरी तडका जास्त झाला तर ती आपलं जे तिखट असतं ते जळतं. आता हा तडका मी वरतून याच्यामध्ये हे केला. बघा तडक्याचा आवाज एकदम सुंदर आलाय आणि तडका पूर्ण छान बसला. तर बघू शकता आपली डाळ ढोकळी किती सुंदर तयार झाली आहे, एकदम सुंदर रंग आला आहे.